नमस्कार, Pradeep Talekar and Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना कापण्या बनवून दाखवणार आहे. आता आषाढ महिना आहे ना, मग कापण्या बनवणार आहे आम्ही. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य दाखवते. ही बघा, ही बडीशेप घेतली मी एक मोठा चमचा, वेलची घेतली आणि जायफळ घेतलेला आहे. वेलची चार पाच आहेत, जायफळचा एक तुकडा आहे आणि हा मैदा घेतलेला आहे छोटी वाटी मी, आणि मोठी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि गूळ घेतलेला आहे चवीनुसार. आता आपण ना बडीशेप, वेलची आणि जायफळ मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, मी बारीक पावडर करून घेतलेली आहे वेलची, जायफळ आणि बडीशेपची. बघा, अशी पावडर करून घ्यायची, मग मस्त लागतात कापण्या. आणि बघा, मी पाणी ठेवलं आहे एक ग्लासभर आहे, त्याच्यामध्ये मी गूळ घे टाकते आणि गुळाचं पाणी बनवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, गूळ टाकून घेते याच्यामध्ये, कारण आपल्याला गुळाचं पाणी बनवायचं आहे ना म्हणून. हे बघा, आता गव्हाचं पीठ मी परातीमध्ये ओतून घेते आणि हा मैदा आहे. तुमच्याकडे जर तुम्ही जर मैदा नाही घातला तरी चालेल, नुसत्या गव्हाच्या पण करू शकता. आणि हे बघा, बडीशेप, जायफळ आणि वेलची. आता गुळाचं पाणी तयार करते. आणि गुळा गुळाचं पाणी आहे ना, हे थंड झाल्यावरच घालायचं, गरम असताना घालायचं नाही, नाहीतर कडक होतील कापण्या. हे बघा, याच्यामध्ये मी ना एक पळी तेल टाकते. मी थंडच तेल टाकलेले आहे, तुम्ही पण थंड टाकले तरी चालेल, गरम टाकलं तरी पण चालेल. हे बघा, गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे मी. हे आता थंड होऊन दे. हे मी जरा फॅन खाली नेऊन ठेवते. थंड झाल्यावर मग आपण त्या पिठामध्ये घालूया. हे बघा, आता ना मी गुळाचं पाणी टाकते आणि गुळाचं पाणी नाही मी गाळून घेतलेलं आहे. गाळून घ्या, कारण गुळामध्ये ना कचरा असतो ना. हे बघा, आता जेवढं पाहिजे ना तेवढं मी टाकून घेते. हे बघा, थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच तुम्ही याच्यामध्ये टाका पाणी. हे बघा, एवढे गोळे करून घेतलेले आहेत मी. आता आपण लाटूया या कापण्या. हे बघा, आता लाटून घेते. आणि आता आषाढ महिना आहे ना, तर तळणीचे पदार्थ बनवायचे, मग त्याच्यामध्ये हे कापण्या बनवल्या जातात. म्हटलं तर आम्ही करतो, तुम्हाला शेअर करू म्हटलं. आणि भाकरीचे भाकरी आपण करतो ना, एवढ्या जाड ठेवायच्या कापण्या. आपल्या शंकरपाळ्या असतात ना, अशा नाही बनवायच्या. आपण भाकरी बनवतो ना तशा बनवायच्या, तेवढ्या जाडीच्या पाहिजे. आणि मस्त छान लागतात त्या आणि टिकतात पण चांगल्या. अशा बनवून ठेवायच्या.
हे बघा, खसखस मी तुम्हाला दाखवलं नाही. आता याच्यावर मी खसखस लावते आणि खसखस लावायचं मग छान होतात कापण्या आणि दिसतात पण छान आणि लागतात पण छान. तुम्ही करून बघा, आवडले तर शेअर करा आणि लाईक पण करा. आणि ज्याने ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल ना त्याने त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. हे बघा, अशी वरून लाटणी फिरवायची म्हणजे ते खसखस पडणार नाही खाली. दोन्ही साईडनी करायचं आपल्याला हे. आता हे साईडनी झालं ना, आता हे साईडनी पण करू आपण. हे बघा, ह्या साईडनी पण करूया. हे बघा, छान मस्त की दिसतात पण छान, लागतात पण छान. तुम्ही असे करून बघा, मस्त लागतात छान आणि मुलांना पण आवडतील हे. आषाढ महिना चालू झाला ना आता. हे बघा, आता मी कापून घेते या. जास्त छोटा नाही कापायच्या, मोठ्याच कापायच्या. हे बघा, आणि पातळ नाही लाटायच्या, भाकरीसारख्याच लाटायच्या आपण. भाकरीची कशी जाड असते भाकरी तशा लाटायच्या. शंकरपाळी आपण पातळ लाटतो. हे बघा, मी ह्या ना असं चौकोनी केलं आहे. तुम्हाला जर त्रिकोणी करायचं असेल, कापायचं असेल ना तर तुम्ही त्रिकोणी कापू शकता. मी असं कापलेलं आहे. तुम्हाला एक दाखवते नंतर कसं कापायचे परत एक. हे बघा, तेल पण गरम झालेलं आहे. आता मी तेलामध्ये सोडते. हे बघा, या अशा कापण्या सोडायच्या. हे बघा, किती मस्त फुगलेल्या आहेत कापण्या. मी आता हे चौकोनी कापलेले आहेत ना, आता आपण ते शंकरपाळ्यासारखे पण कापू शकता, तुम्ही कुठल्याही आकारात कापू शकता. आणि मंद आचेवर मी तळून घेते बघा. आता आपले सण सुरू झाले ना, आता आषाढ गेल्यानंतर आता गणपती येतील परत, श्रावण महिना सुरू होईल, आता एकादश झाली. हे बघा, आता हे काढून घेते, झालेले आहेत. हे बघा कसे मस्त फुगलेले आहेत बघा कापण्या आपल्या. हे बघा, आणि तुम्हाला जर याच्यामध्ये ना सुंठ घालायची असेल ना सुंठ, तर सुंठेची पावडर पण टाकू शकता याच्यामध्ये तुम्ही. हे बघा, किती छान कलर आलेले आहे. आता अशा पद्धतीने मी सगळे करून घेते. आता हे बघा, आता मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीत कापून दाखवते. मग अशी तुम्हाला मी चौकोन कापून दाखवला ना, आता आपल्याला असं कापून घेऊया. म्हणजे तुम्ही कुठल्याही प्रकारे कापू शकता, असं काही नाही आहे, पण आषाढ महिन्यात हे करायचं. हे बघा, त्रिकोणी कापलेत मी. हे बघा, हे बघा असे. तर तुम्हाला मी टाकून दाखवते तेलामध्ये.
आणि आषाढी कापण्या तयार झालेल्या आहेत. आवडले जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.